सार्वजनिक उत्सवांचे स्वरूप बदलत चालले आहे, यासाठी पोलीस आणि पत्रकार यांनी योग्य दिशा देणे आवश्यक आहे. सुपा पोलीस ठाण्यात आज हे चित्र पाहायला मिळाले, असे मत बारामतीचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी बोलताना व्यक्त केले. गेली दोन वर्ष बारामतीच्या ग्रामीण भागात सुपा या ठिकाणी पोलीस आणि पत्रकार यांना संयुक्तपणे गणेश अवॉर्ड हा पुरस्कार प्रदान केला जातो. आज या स्पर्धेतील सहभागी महामंडळांचा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बारामती महसूल विभागाचे प्रमुख तथा तहसीलदार गणेश शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसारे यांनी केले. बारामती ग्रामीण पत्रकार संघातील ज्येष्ठ सदस्य जयराम सुपेकर यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी मंचावर पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर तावरे यांच्यासह पुरस्काराचे परीक्षक दीपक जगताप सर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना तहसीलदार गणेश शिंदे यांनी उपस्थित गणेश उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना सामाजिक जाणीव आणि उपक्रमांच्या गरजेबाबत माहिती दिली. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना समाज उपयोगी उपक्रम राबवणाऱ्या गणेश मंडळांना प्रोत्साहन देण्यासाठी या माध्यमातून कौतुक केले जाते. पोलीस ठाण्याअंतर्गत सर्व गावांतून भेटी देऊन या संदर्भात माहिती देण्यात आली. पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी, पत्रकार आणि पत्रकार संघातील सर्व सदस्य यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमात तब्बल चोवीस गावांचा समावेश होता. या प्रसंगी बारामती तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे तालुक्यातील सर्व गावांतून आलेले पत्रकार प्रतिनिधी सहभागी झाले होते. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी येथील स्थानिक पत्रकार दीपक जाधव यांच्यासह सचिन पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.